हे आपल्याला आपलेच जगावे लागते. आयुष्य हे आपल्याला आपलेच जगावे लागते. पूर्वजन्मीचे बांधलेले गाठोडे तेच भोगत राहावे लागते, तेच भोगत राहावे लागते. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण भेटीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. भेट कशी घ्यावी, ईश्वर भक्ताची भेट कशी घ्यावी. आपण आपल्या नात्यागोत्यांना जेव्हा भेटत असतो तेव्हा आपल्याला आनंद होतो, आपल्यात आपुलकी निर्माण होते आणि आपल्याला एका प्रकारचं आनंद आपल्या मनाला कुरळून जात असतो. तो आनंद भेटण्याचा असतो, तो आनंद भेटीचा असतो. पण संतांच्या भेटीमध्ये आपल्याला काय गोमटं असतं? संतांची भेट कशी घ्यावी, ईश्वर भक्ताची भेट कशी घ्यावी, हे आपल्याला लीळा चरित्र शिकवत असतं. आणि लीळा चरित्रामध्ये एक भक्त महादाईसांनी स्वामींना प्रश्न विचारलेला होता की जीजी स्वामी, आपण ज्या वेळेस आपण जर एखाद्या आपल्याला ईश्वर भक्ताची जर भेट घ्यायची असेल तर ती भेट कशा प्रकारे घ्यावी? ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विचारत होत्या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भक्त परिवारात महादंबा नावाची एक भक्त होत्या. त्या स्वामींना नेहमीच असं काहीतरी वेगवेगळे प्रश्न विचारत असायच्या आणि ते प्रश्न फक्त त्यांच्यासारखीच नव्हते, तर त्या प्रश्नाचा लाभ आत्ता आपल्याला सुद्धा होत आहे. म्हणजे एखाद्या शाळेतला एखादा जो हुशार विद्यार्थी असतो ते त्या हुशार अतिशय विद्यार्थ्यांचं शिक्षकाने कौतुक करावं, तसं इथं स्वामी त्यांच्या जिज्ञासुवृत्तीचं कौतुक करायचे आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर सांगायचे. तिचे सारे प्रश्न हे वैयक्तिक जीवनाला डवलून जागतिक समस्या घेऊन देवासमोर हात जोडून उभे राहत असत. त्यातीलच एक प्रश्न दिसायला साधा पण वैश्विक, ती स्वामींना त्या स्वामींना म्हणतात, जीजी ईश्वर भक्ताची भेट आपण कशा प्रकारे घ्यावी, ईश्वर भक्ताची भेट आपण कशी घ्यावी, या प्रश्नाच्या उत्तरातून स्वामी त्यांना सांगतात. महादंबाचा हे प्रश्न ऐकताच स्वामींच्या श्रीमुखातून एक सूत्रच निघालेलं होतं, एक सूत्र उत्पन्न झालं आणि त्यांचं उत्तर देत असताना स्वामी म्हणतात, बाई एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाडू जाय. म्हणजे बघा ना, दोन कुत्र्याच्या भेटीत भांडखोर वृत्ती वाढते तर मुंग्याच्या भेटीत सहकार्याची भावना वाढीस लागते. एकाच्या भेटीने भेटीने थोडंसं दुःख होतं तर एकाच्या भेटीने सुख आहे, तर दुसऱ्याच्या भेटीने ओढ निर्माण होत असते. भेटीत सुखाचे, प्रेमाचे, प्रीतीचे असे अंकुर निर्माण होत असतात. अंकुर जन्माला येत असतात. अंकुर जन्माला आले पाहिजेत. परमेश्वर कसा आहे हो? परमेश्वर तो आनंदमय असून तिथे परमेश्वराची सत्ता असते. दोघांच्या भेटीत जेव्हा आनंद, प्रेम, प्रीती निर्माण होते तेथे देवाचं वास्तव्य असतं. त्याच ठिकाणी देवाचं वास्तव्य असतं. म्हणून सर्वत्र श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई भेटीत पाड निर्माण झाला पाहिजे. पाड म्हणजे आनंद, योग्यता, परिपक्वता, तेजस्विता आणि पूर्ण अवस्था, रसाळता, माधुर्य, अशा प्रकारे इत्यादी गुण त्या भेटीत उत्पन्न झालेले पाहिजे. त्या भेटीतून आपल्याला काहीतरी फायदा झाला पाहिजे. आणि ईश्वर भक्ताच्या भेटीमध्ये आपल्याला एक फायदा तर होतोच, आपल्याला संत भेटीचा फायदा होऊन जातो. आणि आंबा ज्या वेळेस आंबा पाडाला आलेला असतो असे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तो गोड झालेला असतो. त्याची कैरी ही अवस्था निघून त्यातील तुरटपणाही निघून जातो. हिरवा रंग टाकून तो संन्यासाच्या कपड्यासारखा रंग धारण करतो. म्हणजेच आंबा आधी संन्यास घेऊन पाडाला आलेला असतो आणि ईश्वर भक्ताची भेट होते तेव्हा मधाळता निर्माण होते आणि संगतीने हे जीवन कसं गतिमान होऊन जातं, तर ज्ञानाने ते उजळून जातं. म्हणून हृदयातून प्रेम देणारी भेट असेल तर त्या भेटीत आनंद निर्माण होतो, त्या भेटीत आपुलकी निर्माण होते, त्या भेटीत प्रीती निर्माण होते आणि त्या भेटीमध्ये स्नेह निर्माण होत असतं. अशीच अशा देवाच्या आणि भक्ताच्या अशा कितीतरी भेटी झालेल्या आहेत. देवाच्या भक्ताच्या भेटीसाठी साक्षात परब्रह्म परमेश्वर पुढे होऊन त्या भक्ताची भेट घेण्यासाठी निघालेले आहेत. ते भक्ताची भेट घेण्यासाठी, ते भक्ताची भेट होण्यासाठी देव असे आतुरतेने वाट बघत असतात. एकदा भट्टोबास कोण्यातरी कामानिमित्त तिथून गावाला गेलेले होते आणि अशा कितीतरी लीळाचरित्रामध्ये आपण देवा भक्ताच्या भेटी आपण ऐकलेले आहेत. देवाची भक्ताची भेट झालेली आपण श्रवण केलेलं आहे. आणि त्या भक्ताच्या भेटीसाठी परमेश्वर आधी वाट बघत असत, आतुरतेने वाट बघतात त्या भक्ताची. कोणी येणार आहेत असं कळलं की देव अर्ध्या रस्त्यात सुद्धा त्या भक्ताला भेटण्यासाठी जातात. आऊसाला भेटण्यासाठी स्वामी आलेले होते.
औसाची पहिली भेट होती तेव्हा देवाच्या भक्तीमध्ये एक भक्तीचा झरा वाहून येत असतो. माणसाच्या भेटीमध्ये फक्त आपल्याला आनंद निर्माण होतो, आपल्याला सुख वाटतं थोडंसं, पण संताच्या भेटीमध्ये आपल्यात प्रीती होते, स्नेह येते आणि परमेश्वराच्या ज्ञानामध्ये आपली वाढ होत असते. म्हणूनच एक कवी म्हणतात, हा आज मज गरिबाचा दिवाळी दसरा, आज मज गरिबाचा दिवाळी दसरा, साधू संत माझ्या येती घरा. किती छान वाक्य आहे हे, किती छान गोड असा श्लोक आहे हे. या श्लोकात म्हणतात, साधू संत ज्यावेळेस घरी येतील, माझ्या भेटीला येतील, तेव्हा खरंच खऱ्या अर्थाने आमचा दिवाळी दसरा आहे. ठीक आहे, त्यावेळेस सण नाही, पण त्या सणापेक्षाही श्रेष्ठ दिवस तो होता, कारण आपल्याला संतांची भेट होणार आहे. ज्यांच्या हृदयात परमेश्वराचं ज्ञान आहे, ज्यांच्या आचरणामध्ये परमेश्वराचा आचार आहे, अशा भक्ताची, अशा ईश्वर भक्ताची भेट झाल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात आपल्याला योग्यता होते. आणि त्या भक्ताची भेट कशी घ्यावी, आपण आपुलकीने घ्यावी. एकमेका भेटल्या भेटल्याचा पाड जाय, असं एक सुंदर असं निरूपण स्वामींनी इथं महादाईसाला सांगून दिलेलं आहे. आणि अशीच एक भेट दोन भक्ताच्या, दोन ईश्वर भक्ताची आपसमध्ये झालेली आहे. आणि त्या भेटीमध्ये त्यांचं स्नेह, त्या भेटीतून एक काव्याची उत्पन्नता झालेली आहे. ती कशा प्रकारे आपण जाणून घेऊया. इथे नारोबासाची आणि बाळापूरकरांची या दोन ईश्वर भक्तांची इथे भेट झालेली आहे. एके दिवशी प्रवास करीत असताना आता इथे नारोबासाने रुद्धपूर या भूमीमध्ये आल्याच्या नंतर त्यांच्या अंतर्मनाला इथे शांती झालेली होती आणि या ईश्वर मार्गात येऊन त्यांनी या आपल्या महानुभाव पंथाची दीक्षा घेतलेली होती. आणि असाच प्रवास करत असताना नारोबासाची, बहाळे नारोबासाची आणि इथे पंडित बाळापूरकरांची भेट इथे झालेली आहे. आणि इथे भेट झाल्याच्या नंतर त्यांना दोघांनाही आनंद झाला, तिथे स्नेह निर्माण झाला, प्रीती निर्माण झालेली आहे. आणि त्या प्रीतीमुळे त्या बाळापूरकरांना वाटले की आता आपण या महान विद्वान पंडिताला आपण जेवण्यासाठी आमंत्रित करावं. पण आमंत्रित करायचं तर आहे, पण त्यांना आता आपण काय आवडतं, त्यांना काय नाही, आपण हे विचारायला पाहिजे. म्हणून ते एका काव्यातून म्हणतात, चंद्रवंदनाबाई अंगी श्यामकांता सावळी, चंद्र वंदनाबाई अंगी श्यामकांता सावळी, ते ते प्रतिपाई वनमाळी ते तुम्हा रुचे हो. म्हणजे या काव्यातून ते नारोबासाने या ईश्वर भक्ताला म्हणतात, वनमाळी श्री कृष्ण जिथे पालन करतो, ती चंद्रकला सावळी रुक्मिणी तुम्हाला आवडते का? त्याचा दुसरा अर्थ माळ्याने जिथे वाढवली आहे तिच्या अग्रभागी चंद्रकाराचे पुष्प आहे, ती सावळ्या रंगाची कळी तुम्हाला आवडते का? हा श्लोक हुशार असं नारोबासाला लगेच लक्षात आला आणि त्यांनी लगेच त्याचं हसून उत्तर दिलेलं आहे. आणि ते उत्तर देता वेळेस ते म्हणतात, आणि हे उत्तर देता वेळी नारोबास म्हणतात, सप्तरात्र विवर्जित तयाते, सप्तरात्र विवर्जित तयाते जयाते जन आवडी सेविते, तेनेसी होय संयुक्त तरी अत्यंत रुचे. म्हणजे ते म्हणतात 7 दिवस सोडून लोक जे नेहमी सेवन करतात तो कांदा जर तिच्या बरोबर घातला तर मला ते अत्यंत आवडते. आणि परत दुसऱ्या काव्यातून नारोबास म्हणतात, जरी स्नेहाचे नि पडे पूर्ण योग, जरी स्नेहाचे नि पडे पूर्ण योग, जरी घडे तरी अमृत होय रोकडे, ते गोडी पाहून या. म्हणजे तिला या स्नेहाचा म्हणजेच तेलाचा पूर्ण योग जर तिला घातला, म्हणजे तेलात ती चांगली तळली तर जी गोडी तिला येईल तिच्या समोर अमृतसुद्धा तुच्छ आहे, असं नारोव्यासाची ही शीघ्र काव्य करण्याची पात्रता पाहून विश्वनाथ बासांनी त्यांना काव्य करण्याचा सल्ला दिलेला होता. मग काय, लगेच त्यांनी रुद्धपूर वर्णन या नावाचे महाकाव्य तिथे लिहिले. इतकेच नाही तर त्यांनी खंडकाव्य स्फुटपदेही केलेली आहेत. आणि या दोन ईश्वर भक्ताच्या भेटीमध्ये आपल्याला एक सप्तग्रंथापैकी एक ग्रंथ म्हणजेच रुद्धपूर वर्णन हा महत्त्वाचा ग्रंथ या दोन ईश्वर भक्ताच्या भेटीत निर्माण झाला, त्यांच्यामध्ये स्नेह निर्माण झाला. आणि इथे आपल्याला ईश्वर भक्ताची भेटीत कशी योग्यता वाटते, कसा लाभ होतो ते आपल्याला दोन्ही ईश्वर भक्ताच्या भेटीतून आपल्याला दिसून येतो. आणि अशा प्रकारे या ईश्वर भक्ताच्या भेटीमध्ये आपल्याला हे रुद्धपूर वर्णन हा ग्रंथ या ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. म्हणून आपल्या या महानुभाव पंथात भेटीचं महत्त्व खूप आहे, ईश्वर भक्ताच्या भेटीचं महत्त्व खूप आहे. ईश्वर भक्ताची भेट घेतली पाहिजे असं स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. ईश्वर भक्ताची भेट घेतली पाहिजे, साधू संतांची भेट घेतलेली पाहिजे आणि वासनिकाची सुद्धा भेट घेतली पाहिजे, असं एक महत्त्वपूर्ण निरूपण आपल्याला लीळा चरित्रातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि ह्या महादाईसामुळे आपल्याला हे भेटीचं महत्त्व आपल्याला कळलेलं आहे. महादाईसामुळे फक्त भेटीचंच नाही तर अनेक कितीतरी प्रश्न आहेत ते महादाईसाने दिल्यामध्ये स्वामींनी आपल्याला भेटीचं महत्त्व सांगितलेलं आहे.
आणि आपल्या ईश्वर भक्ताची भेटीमध्ये काय फायदे होतात आणि ईश्वर भक्ताची भेट कशी होते, कशी घ्यावी असे महादायसाला निरूपण करतात. पण अलीकडे काय झालेलं आहे, आपले माणसं माणसांना भेटतच नाहीत असं कधी कधी वाटतं. माणसाच्या गर्दीत माणूस माणूस शोधताना दिसतात. काय शोधतात माणसं, तर माणूस पण शोधत असतात. त्या माणसामध्ये आपले पण शोधत असतात आणि खूप शोध खूप झाले. आता बोध हरपला असं वाटतं, अशी भेट दुर्मिळ झालेली आहे. भेट होत नाही असं नाही, पण त्यात ओढ नाही. त्या भेटीत नजरेच्या धडाका होतात, पण घातक शब्दाचा संघर्ष उभा राहतो. भेटीत संवाद नाही, जिव्हाळा नाही, आर्तता नाही, संस्कार नाही व आनंदाचे तरंग निर्माण होत नाही. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भेटीचं स्वरूप आपल्याला सांगताना महादायसाला निरूपण करत असताना सांगतात, भ्रमत भ्रमता भेटी का अब्जोनी भेटी, एकमेका भेटलिया हे भेटलियाचा पाडू जाई. या सूत्राचा केंद्रबिंदू हे अक्षर महत्त्वाचं आहे. हे याचा अर्थ परमेश्वर म्हणजे आनंद असा आहे. परमेश्वर हा आनंद आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि आपण भेटलो असं न म्हणता बरं झालं भेटलो असं म्हणता आलं पाहिजे. दोन चांगल्याच्या भेटीत तो सोहळा जन्माला येतो. राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर या सहा विकारांच्या देहबोलीतून, या सहा विकारांचा प्रवेश या देहबोलीतून होत असतो. डोळ्यातून कामाचा संचार होतो तेव्हा कामाला काम, क्रोधाला क्रोध मदत. डोळ्यातून कामाचा संचार होतो तेव्हा कामाला काम, क्रोधाला क्रोध, मदाला मद व मत्सराला मत्सर भिडतात व प्रेमाच्या संचरानं विकार निर्विकार होतात. मग मग मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, आलिंगन द्यावे असं वाटायला लागतं. आणि चंद्र जवळ आला की सागराच्या लाटा कशा थैथै नाचायला लागतात. अशा या स्वस्थ चित्ताच्या लोकांनी सतत भ्रमण करावं हाच धर्माचा खरा हेतू आहे. वारं फिरत राहतात तर वारं फिरत राहतं तर तिथे गवताची पेरणी होते, पाणी वाहतं तर प्राण्याची तहान भागवते, आणि सज्जन फिरतात तर विवेकाचं वाटप तिथं होतं. आणि सज्जनाची भेट ही वेदाने बोधाची घेतलेली एक भेट आहे. ज्ञानाच्या विरक्तीला व विरक्तीनं भक्तीला भेटावं, भेटल्यानं दक्षता योग्यता वाढत असते. अशा प्रकारे या सूत्रातून स्वामी सांगतात, सज्जनाची भेट, संताची भेट घेतल्याच्या नंतर एक वेदाने बोधाची घेतलेली भेट होते आणि या भेटीतून भक्तीचा सुगंध दरवळला जातो. या भेटीतून ते विरक्तीला व विरक्तीनं भक्तीला भेटावं एवढी दक्षता या सज्जनाच्या एका संताच्या भेटीमध्ये आपल्याला भेटत असते. एवढी दक्षता, एवढी योग्यता या भेटीत आपल्याला वाढत असते.
हे सूत्र महात्मा लोकांसाठी नाहीच आहे, महात्मा होण्यासाठी आहे. रांगेतल्या मुंग्या एकमेकींना भेटत असतात, भेटायला जात असतात, त्या भेटल्याशिवाय पुढे जात नाही. कुणी कुणाला चावत नाही. त्या काय म्हणत असतील बरं? त्या म्हणत असतील एकमेकींना, अगं तू बरी आहेस का, अगं तू बरी आहेस का, असं म्हणत एकमेकाची भेट घेत त्या पुढे आपला प्रवास चालू ठेवत असतात. आणि कुत्र्याच्या भेटीत हा स्वरूप थोडंसं वेगळं असतं, तिथे भुंकण्याशिवाय काहीच नाही. माणूस भेटीचं महत्त्व काय आहे? आपल्याला एक दुसरं माणूस भेटावं, ते भेटीचं महत्त्व काय आहे? तर तुमच्या भेटीत देव भेटो अनेक पाडाचे गोमटे. तुमच्या भेटीत देव भेटो तर अनेक पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. याप्रमाणे आहे. अहो, सूर्याच्या भेटीने सूर्यफूल उमलतं, चंद्राच्या भेटीत सोमकांत द्रवत असतो. दूध साखर भेटतात तेव्हा संवाद स्वाद भेटतो आणि श्रीकृष्ण सुदामाच्या भेटीत मैत्रभाव भेटतो आणि देवा भक्ताच्या भेटीत आपल्याला भक्तीचा सुगंध पाहायला भेटतो. भेट ही साजातीय असावी. पाणी पाण्यात मिसळते, तेल पाण्यात मिसळत नाही. पाणी पाण्यात मिसळते, तेल पाण्यात मिसळत नाही. प्रेम प्रेमाशी एकरूप होते. ही भेट विजातीय असते. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खानाची भेट ही विळ्या भोपळ्याची भेट झालेली होती. आज माणसं टेन्शन नसलेल्या सुखाच्या अभावात दुःखी असलेला माणूस असलेल्या वस्तूच्या सुखाला वंचित झालेला असतो. फुटपाथावरचा भिकारी चांगला झोपतो, पलंगावर चिंता झोपू देत नाही. याचं कारण म्हणजे एखादा तरी संत सज्जन किंवा विचारवंताची भेट होत नाही, हेच तर आहे. सूत्रात पाड शब्द आहे. पाडाला आलेला आंबा रसाळ व मधुर असतो. असं माधुर्य देणाऱ्या भेटीबद्दल स्वामी बोलतात. उमेद वाढवणारी, निराशा घालवणारी अशी भेट झाल्याशिवाय पुसत चाललेला माणूस पण कसं उभारून येईल? आणि अशी या दोन संतांच्या भेटीत एक काव्य निर्मिती झालेली आहे. अशी एक स्मृती इथे काव्याची स्मृती झालेली आहे. इथे या स्मृतीतून या दोन संतांच्या भेटीमध्ये हे एकमेकाला भेटलेले आहेत आणि त्या भेटीतूनच एक काव्यनिर्मिती तर झालीच आहे, पण त्यातून आपल्याला एक आपल्या या महानुभाव पंथातील सप्तग्रंथापैकी एक ग्रंथसुद्धा या भेटीतून निर्माण झालेला आहे. या भेटीतून आपल्याला मिळालेला आहे. तो ग्रंथ म्हणजे रुद्धपूर्व. नाही तर अनेक कितीतरी प्रश्न आहेत ते महादाईसाने दिलेल्या चरित्रामध्ये स्वामींना विचारलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आपल्यालाही तेच त्याचं महत्त्व ते कसं वागावं, कसं आचरावं, असं एक एक गोष्ट आपल्याला महादाईसामुळे समजून घेता आलेली आहे आणि महादाईसामुळे आपल्याला समजलेली आहे. म्हणून त्या मातेचं, त्या माऊलीविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करू आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे लाभ होतं त्याला, त्या महादाईसाला प्रणाम करू. आणि ज्या ईश्वराने वेळोवेळी या जीवाला ज्ञान देऊन घडवून म्हणून योग्य करून आपण इथपर्यंत आलो होतो त्या ईश्वराला कोटी कोटी दंडवत प्रणाम करून आपण आपल्या विषयाला थांबतो. दंडवत प्रणाम. ही भेटीचा सोहळा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.